नमस्कार, आपलं आरबी लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील सातगाव येथे आज सकाळी साडेसात वाजता ग्रामपंचायत येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य सौ कांताबाई ज्ञानेश्वर पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत सादर केले. यानंतर विविध देशभक्तीपर गाणी सादर करण्यात आली. तसेच ग्रामपंचायत सदस्य, शाळा समितीचे शिक्षक व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, मान्यवर उपस्थित होते व हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत सर्वांनी झेंडे घेऊन गावातून मिरवणूक काढली. उर्दू शाळा येथे उपसरपंच सौ शकिला अब्बास ताई तडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व पोस्ट बेसिक माध्यमिक विद्यालय येथे श्री भागवत महालपुरे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व जिल्हा परिषद शाळा येथे सौ जयश्री निकम मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व आदर्श आश्रमशाळा येथे विद्यार्थी पालकांच्या हस्ते श्री जी के रुलसिंग बारेला, राहणार बलवाडी, तालुका वरला यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व साई समर्थ विद्यालय येथे माजी फौजी श्री प्रकाश खैरनार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.